अंबाजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने पंचायत विकास मॉलची निर्मिती केली, ज्याचा शुभारंभ अंबाजोगाई येथील यशवंतराव चव्हाण चौक, राधा लॉजिंग शेजारी, भोसलेज किचनच्या बाजूला दुसरा मजला या ठिकाणी संपर्क कार्यालयाचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. या पंचायत विकास मॉल संपर्क कार्यालयास अंबाजोगाई तालुक्यातील विविध क्षेत्रात काम करणारे लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध गावचे सरपंच, ग्रामसेवक भेट घेत असून आपल्या गावचा विकास करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, ICICI बँकेचे मॅनेजर पोस्ट ऑफ तसेच ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी पंचायत विकास मॉलच्या संपर्क कार्यालयास भेट देऊन माहिती घेतली असता त्यांचा पुणेरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला. पंचायत विकास मॉलच्या संचालिका सौ वैष्णवी विनोद देशमुख यांच्या कार्याचे कौतुक केले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
अंबाजोगाई शहरामध्ये पंचायत विकास मॉल हे या ठिकाणी सौ वैष्णवीताई विनोदजी देशमुख यांनी या ठिकाणी सुरू केला. सर्वप्रथम मी त्यांना मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना या नवीन प्रकल्पासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या मॉलला भेट दिल्यानंतर आमचे मित्र विनोदजी देशमुख यांनी जी संकल्पना या ठिकाणी मांडली, खरोखरच ही संकल्पना आज पुणे, मुंबई या मोठ्या मोठ्या शहरामध्ये पण कुणाच्या म्हणजे डोक्यामध्ये आले नसेल अशी योजना, अशी संकल्पना आज विनोदजींनी या ठिकाणी अंबाजोगाई शहर आणि परिसरामध्ये राबवण्याचा त्यांचा जो संकल्प आहे तो संकल्प असा आहे की ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक निधी येतात, पण तो निधीचा वापर प्रॉपरली कशा पद्धतीने आपण करू शकतो हे आदर्श उदाहरण त्यांनी राडी तांडा येथे काम करून दाखवलं आणि त्याच्या माध्यमातून शासनाच्या येणाऱ्या निधीचा कसा आपण सदुपयोग करू शकतो हे त्या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या मॉलच्या माध्यमातून त्यांनी एक प्रात्यक्षिक दाखवलं आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या वस्तू त्यांनी अतिशय माफक दरामध्ये आणि ब्रँडेड कंपनीच्या वस्तू त्यांनी ग्रामपंचायतीला देण्याचा त्यांचा मानस आहे. ज्या ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक या प्रकल्पाच्या अनुषंगानं संपर्क करतील, त्यांना ते मार्गदर्शन करून अतिशय चांगल्या पद्धतीच्या वस्तू देऊन ते गाव सुजलाम सुजलाम सुफलाम करण्याच्या संदर्भातलं ते नक्कीच करतील. त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांच्या गणवेश असतील, त्याला गॅदरिंगसाठी लागणारे जे काही ड्रेस असतील, या सर्व वस्तू त्यांना कमी किमतीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा देण्याचा त्यांचा म्हणजे मानस आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम या अंबाजोगाई शहरामध्ये त्यांनी सुरू केलेला आहे. पंचायत विकास मॉल हे ऐकणाऱ्यासाठी एक नवीन शब्द आहे, परंतु त्यांनी त्याच्या माध्यमातून जे विविध वस्तूचं एकत्रितकरण करून त्याच्या माध्यमातून या ग्रामीण भागातल्या जनतेला एक मुख्य विकासाच्या प्रवाहात आणण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती आई योगेश्वरी देवी त्यांना देवो अशी सौ वैष्णवीताई विनोदजी देशमुख यांना मनापासून त्यांना ताईंना शुभेच्छा देतो आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाची भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या प्रकल्पाला भेट दिल्यानंतर मला वाटतो. धन्यवाद. मॉल याच्या सर्व सौ वैष्णवीताई विनोदजी देशमुख यांनी 31 मार्च रोजी या प्रकल्पाची सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना आधार माणुसकीच्या या संस्थेच्या माध्यमातून जे ज्यांचे पालक ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत अशा पाल्यांचं त्यांनी त्या ठिकाणी पालकत्व स्वीकारलं आणि त्यांच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च करण्याची जी काही खर्च असेल ते पूर्ण खर्च करण्याचं जिम्मेदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि 31 मार्च रोजी प्रत्येक मुलीला विविध जातीच्या, सर्व जातीच्या मुली आहेत, त्या प्रत्येक जातीच्या मुलींना 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या वतीनं शिक्षणासाठी देण्यात आलेले आहेत. त्यांचा पुढचा खर्च, ग्रॅज्युएशन होईपर्यंतचा खर्च ते करण्याचा या मॉलच्या माध्यमातून त्यांनी एक संकल्प व्यक्त केलेला आहे. त्यांच्या या संकल्पनेला मनापासून शुभेच्छा देतो.
का मॉलच्या उद्घाटनाच्या विषयी दोन गोष्टी बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. खरंच हा उपक्रम ज्यावेळेस मी पाहिला, हा व्हिडिओमध्ये त्यांनी सर्व गोष्टी एकदम नमूदपणे एकदम सहजरित्या कशा विद्यार्थ्यांच्या फ्युचरची एज्युकेशन रिलेटेड असेल, स्पोर्ट रिलेटेड असेल किंवा एन्व्हायरमेंट रिलेटेड किंवा सगळ्याच गोष्टी एका मॉलमध्ये कशा मिळतील आणि कमी स्वस्त दरामध्ये मिळून आणि समाजासाठी काही ते चांगल्या गोष्टी करण्याचा त्यांचा जो उपक्रम आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप मना अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मला भेट दिल्यानंतर खूप आनंद झाला आणि आमचे मित्र विनोदराव देशमुख व त्यांच्या पत्नी वैष्णवीताई देशमुख या दोघांना मिळून खूप चांगला उपक्रम आपल्या अंबाजोगाई तालुक्यात राबवल्यामुळं आत्तापर्यंत कुठल्याही पद्धतीने ही राबवण्यात आलेला नाही. त्यामुळं हे नवीन उपक्रम आपल्या अंबाजोगाई तालुक्यात, अंबाजोगाई तालुक्याच्या विकासासाठी विकासाचा भाग म्हणून खूप काही विकास करण्यासाठी मदत होईल आणि प्रत्येक गावात विकास करण्यासाठी या सुविधाचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या सुविधा बघून सर्व तालुक्यातील मुलाच्यासाठी असेल, कुठली स्वच्छतासाठी असेल, लाईटची व्यवस्था असेल, नाल्या बांधकाम असेल, रोड बांधकाम असेल, घरकुल बांधकाम असेल, सर्व सुविधा या सुविधा देण्यात कुठलीही कमतरता ठेवली नाही आमच्या विनोदरावनं. त्यामुळं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात येते आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ते भविष्यात अंबाजोगाई तालुक्याचा विकासाचा कणा म्हणून दिसतील व त्यांची पुढच्या आयुष्यातील भरभराटी खूप होणार आहे. या क्षेत्रात उतरल्यानंतर त्यांनी प्रत्येक क्षेत्रातला विचार करून या विकासाचा कणा तयार केला आणि प्रत्येक कुठल्याही क्षेत्रातली कमतरता न भासता सर्व क्षेत्राचा अभ्यास करून त्याच्यावर पूर्ण विचार मंथन करून विकासासाठी काय कुठल्या वस्तू लागतात आणि कशा पद्धतीनं पुरवल्या पाहिजेत हे सगळ्या सुविधा अंबाजोगाई तालुक्याच्या एका छताखाली त्यांनी उपलब्ध करून दिल्यामुळं त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आमचे व्यवसाय बंधू विनोदराव देशमुख तसेच त्यांच्या सुविज्ञ पत्नी वैष्णवीताई यांनी पंचायत विकास मॉल या माध्यमातून जो व्यवसाय निवड केलेला आहे, त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज शासनाचा मोठ्या प्रमाणात 15 वित्त ग्रामपंचायतला येणारा 15 वित्त आयोग निधी किंवा इतर निधी यामधून ग्रामपंचायत सक्षम करण्यासाठी घंटागाडी आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावाला आवश्यक आहे. त्या माध्यमातून ती खरेदी करता येते आणि वेगवेगळ्या अंगणवाड्या आहेत, शाळा आहेत, त्यांना डिजिटल करण्यासाठी ह्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत ती त्या माध्यमातून ह्यांनी या ठिकाणी ठेवल्यामुळं तालुक्यामध्येच प्रत्येक ग्रामपंचायतला चांगल्या पद्धतीनं आणि योग्य असं खरेदीसाठी सुविधा निर्माण केल्याबद्दल त्यांचं ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं मी त्या कुटुंबियांना धन्यवाद देतो आणि अशीच त्यांची भरभराट व्हावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे मित्र विनोद देशमुख व त्यांच्या सुविद्य पत्नी वैष्णवीताई यांनी ग्रामपंचायतला लागणारे आवश्यक असे सर्व साहित्य, मूलभूत सुविधा तसेच घरकुलासाठी लागणारं साहित्य, ग्रामपंचायतीसाठी लागणारं साहित्य हे सर्व उपलब्ध करून दिलं. एकाच छताखाली सर्व हे उपलब्ध करून दिल्यामुळे आपल्या अंबाजोगाई तालुक्यात तसेच अंबाजोगाई शेजारील तालुक्यातही या उपक्रमाचा सर्वांना लाभ होईल. त्यासाठी मी त्यांना विनोद देशमुख व त्यांच्या पत्नी यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवितो.
वैष्णवीताई, अल्पकाळातच आपल्या पंचायत राज विकास मॉलने प्रगतीचा आलेख घेत आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरही भेटी देत आहेत. काय वाटते आपणास?
नमस्कार, मी वैष्णवी विनोद देशमुख. 31/3/2024 रोजी पंचायत विकास मॉलचे उद्घाटन समारोह पार पडला. त्या विकासाचा मॉलचा कार्यक्रमात सगळे मान्यवरांनी 5 दिवसामध्ये भेट देऊन आमच्या मॉलचा विकास व्हावा यासाठी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. तर तसे सगळ्यांनी आमच्या मॉलला एकदा भेट देऊन आमच्या मॉलचा विकास करण्यास मदत करावी.